भव्य व्यवस्था, उच्च यंत्रणा, सुसज्ज यंत्रसामुग्री, नामवंत मोठ्या कलाकारांची कलेची मेजवानी, पण श्रोतेच नाहीत. 5 हजार रिकाम्या खुर्च्या पुढे साजरा झाला गाण्याचा रंगारंग कार्यक्रम साजरा. महाराष्ट्र शासनाने 100% रिकाम्या खुर्च्या आणि त्यावर झालेल्या करोडोंचा वाया गेलेला खर्च हा नजारा होता कालच्या राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या खामगाव येथील महासंस्कृती महोत्सव, ज्यांचा फज्जा आणि फजिती पाहावयास मिळाली. काल पहिल्याच दिवशी संपन्न होत असलेल्या या महोत्सवाला जिल्ह्याचे राजकीय नेत्यांसह सामान्य जनतेने देखील या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याने जवळपास 3.5 कोटी रुपयाचा खर्च पाण्यात गेला आहे. शासनाने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे महासंस्कृती मेळाव्याचे आयोजन केलं होतं. मात्र या कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, बुलढाण्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार प्रतापराव जाधव व जिल्ह्यातील एकाही आमदाराने या महोत्सवाच्या उद्घाटनाला हजेरी लावली नाही. तर सत्ताधारी भाजपाच्या खामगाव मतदारसंघात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तिथले स्थानिक आमदार पण गैरहजर होते. इतकंच तर काय, सामान्य नागरिकांनीही या महासांस्कृतिक मेळाव्याकडे पाठ फिरवली होती आणि रिकाम्या खुर्च्यांसमोर कार्यक्रम सुरू होता.